तर नमस्कार, 3 वाजलेले आहेत. तर मी जाऊन आलेले आहे गावातनं, खूप उशीर झाला. कुरिअर पण देऊन आले आणि बँकेत म्हणतात तुम्ही सारखीच बँकेत का जाते? तर खातं माझं बंद होतं, ओपन होत नव्हतं. त्याला KVC form भर, काय भर, मागं पण भरून दिला पण झालं नाही. मग आता आधार लिंकचं लिंक जोडली आणि फॉर्म भरून दिला. आताशी खातं ओपन झालं, म्हणजे उघडलं खातं. तर ते करून आता आले, खूप भूक लागली. चला म्हटलं वेपर्स आपले कालचे केलेले, काल केलेले, ते बघा किती छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर आपण तळून पण बघूयात. आज येतो जवळ तेल टाकलेलं आहे. आज आपण आता वेपर्स बघूयात. तर मी काय करते माहिती आहे का, कोणता पण पदार्थ केला तर आधी तळून बघते, का तर लाल पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण ते तेल म्हणजे करून बघितलं, खात्री हा चांगला झाला तरच देते पुढं. कारण कुरिअरने द्यायचं, लांब लांब गावावरनं घेतात, तिथून माघारी येणं शक्य नाही आहे. हे खर्चच कशाला, त्यामुळे आपलं तळून बघायचं, चांगलं वाटलं तर द्यायचं. मीठ कमी असलं काय असलं तरी मग नाही द्यायचं, बरोबर असलं तर. ह्याला खूप मीठ कमी टाकलेलं आहे, ताईंनी सांगितलं मीठ कमी टाका, तर त्यांना कमी लागते म्हणून कमी टाकलेलं आहे. तर आता आपण हे तळून बघूयात. चला, कारण जवळ मटेरियल नसतो गेला, लांब लांबून गेलेला असतो. एखाद्या बारीला कधी कधी चिप्स लाल पण होऊ शकतो. तर बघा आपला हा पांढरा शुभ्र चिप्स झालेला आहे. असं छान झालं की म्हणजे टेन्शन नाही आहे. गॅस मी बारीक केला होता आपला. इथं ह्याच्यात दाखव, ह्याच्यात इथे इथं नाही का छान होतंय. वर जरा असं थोडं, हां, असं छान पांढरा होतोय आपला वेपर्स, म्हणजे टेन्शन नाही काय ते. कारण खूप लांब लांब मागतात ना, मग येणं देणं ठीक आहे का, त्यामुळे आपलं तर या समधीनं सगळीजण भेळ खायला. आमच्या इकडे भेळ खूप छान असते. प्लेट आणता आपली दादू, त्या आतमध्ये ठेव ना. सिद्धू भेळ कितीची आणली तू? 60ची भेळ एवढीशी कशी काय? कांदा मटकी काढायला डिश लागते बाळा, ताट नाही लागत बोलले मी. मला वाटते मी मोबाईल घेऊन बसला होता का कसं तुझी दीदी? पप्पाला आल्यावर सांगायचं ना वा.
मग तू काय म्हणते ताट व्हिडिओ कट केलं बघ.
मम्मी गेली ना म्हणायचं की फोन घेऊन बसतो दादा. हा मग आत बेडरूमची कडी लावून काय करत होता तू?
बसतो. अभ्यासन काय?
काय दीदी डिस्टर्ब करत होती काय तुला?
सारखी येते फोन मागती.
मग तू फोन घेऊन बसला होता का?
मग अभ्यास करायला फोन लागणार.
नाही, एक फोन विकूनच टाकणार आहे, नकोच डबल डबल फोन. तर असं कांदा मटकी भेटली. ये जवळ दे दादा थोडं असं.
अशी आमच्या इकडं इथं काना मटकी भेटते. आमच्या इथली भेळ उरुळी कांचनमधली परिस्थिती म्हणजे खूप खूप गाजलेली आहे. आणि ह्यांची आत्या म्हणा, गावाकडचे सगळे इथं जर आले तर ते भेळ नेतात गावाला. आमच्या सासूला बी, त्यांना बी भेळ लय आवडते. उरुळीत पण आहे भरपूर, पण फक्त इथलीच फेमस झालेली आहे. त्यांची चव आणि टेस्ट वेगळीच लागते. तर या तुम्ही पण सगळेजण जेवायला. 3-3:30 वाजलेले आहेत आता, खूप भूक लागलेली आहे. हे बास का? तुम्ही एवढी खाणार का कालवायला, काना मटकी टाकायला? हा दीदी, तर असं इकडे दीदी, वेफर्स दाखवते जवळ की कोण ठेव. तर का वेफर्स बघा आपल्या, किती तेल सुद्धा नाही राहिलं, काय नाही, आणि मस्तपैकी असं कुरकुरीत झालेलं आहे छान असं वेफर्स. चला, नंबर घ्या माझा, स्क्रीनवर पण नंबर देते मी, 992268, 9922689851 है ना. ठेवते.